नमस्कार मित्रांनो, अठराव्या लोकसभेसाठी वयोवृद्धांसाठी परवापासून ऑलरेडी घरोघरी जाऊन मतदान सुरू झालेलं आहे. पण एकोणीस तारखेला पहिल्या टप्प्यातील मतदान देशभर होत आहे. तरी मदर ऑफ डेमोक्रसी म्हणजे लोकशाहीची जननी किंवा जगात भूषावह अशी भारतीय लोकशाहीचे पाईक आपण असल्यामुळे आवर्जून आजचा हा व्हिडिओ मुद्दाम करत आहे. कुठल्याही दडपणाखाली, दहशतीखाली मतदान न करता आपल्याला न्याय हक्काप्रमाणे गुप्त मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तरी सर्वांनी सक्षम लोकशाहीसाठी ज्या ज्यावेळी आपल्या इथे मतदान असेल त्या त्यावेळी मतदानास सामोरे जावे. जसे की आपण जाणता, आम्ही नेहमी माहितीचा प्रचार आणि प्रसार करायचा प्रयत्न करतो आणि त्याची स्थानिक पातळीवरती पडताळणी करायला आपणास सांगतो आणि त्या अनुषंगाने पाठपुरावा लोकशाही मार्गाने घेण्यासाठी आम्ही आपणास मार्गस्थ करतो. गेल्या काही दिवसामध्ये किंवा बऱ्याच वर्षापासून काही परकीय शक्ती विविध माध्यमांच्या आधारे सुप्तपणे आपल्या देशाची अखंडता आणि एकनिष्ठता अबाधित राहू नये यासाठी प्रयत्नशील आहेत. अशा नकारात्मक शक्तींबद्दल बोलणंही आज विशेष करून आद्यक्रमाचं वाटत नाही आहे, कारण रशिया युक्रेनचं युद्ध असेल किंवा इस्रायल पॅलेस्टाईनचं किंवा अगदी काल परवा ओढावलेलं इस्रायल इराणचं युद्ध असेल, तर घरातील शक्ती ह्या भारतीय लोकशाहीला, आपल्या देशाच्या अखंडतेला आणि इथल्या एकतेला बाधा पोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी माझी शंका नाही तर माझी खात्री आहे. आज लोकशाहीमध्ये जगात एक नंबर असलेला आपला देश, लोकसंख्येमध्ये एक नंबर असलेला आपला देश, डिजिटल पेमेंटमध्ये जगात एक नंबर असलेला आपला देश, त्यानंतर वाहन उद्योगामध्ये जपाननंतर दुसऱ्या स्थानावरती असलेला आपला देश, तसेच पहिल्या चार महासत्तानंतर पाचव्या स्थानी आर्थिक महासत्ता म्हणून उभा राहू पाहत असलेला आपला हा देश, आपला हा देश आपला हा देश हे राहून राहून याच्यासाठी सांगतोय, तर हा देश भारतीय संविधानाने अखंड आणि एकरूप असा आत्ता जी काही लोकसंख्या एकशे चाळीस पन्नास कोटी आहे, तर या सर्व भारतीयांचा, प्राथमिक नागरिक असणाऱ्या भारतीयांचा हा देश आहे, म्हणून आपला देश आपला देश म्हणतोय. परत एकदा तुम्हाला लक्षात येत नसेल, माझं थोडंसं प्रगल्भ बोलणं आहे की हे कोणाच्याही मालकीचं नाही आहे, तर हे इथल्या नागरिकांच्या मालकीचं आहे. To the people, for the people, by the people, लोकांसाठी, लोकांकरवी, लोकांकडून, म्हणजे जनतेच्या मालकीचा हा देश. शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र, जमीन मालक, यामध्ये कुटुंब पद्धती आली सगळी.
अशा सर्वांचा हा अखंड भारत आहे. तुम्ही म्हणाल की बाबा नोकरदार आले, उद्योजक आले, तेही आहेतच ना. भारतीय नागरिक म्हणून सगळ्यांचंच अंतर्भूत यात होतं. तर अशा सगळ्यांचा मालकीचा आपला हा भारत देश आहे. तरी अशा ह्या जगात वैभवशाली देशात अठराव्या लोकसभेसाठी पहिल्या चरणामध्ये एकोणीस तारखेपासून मतदानास सुरुवात होईल. तर निर्भीड वातावरणात कुठल्याही दडपणात न राहता गुप्तपणे प्रत्येक पात्र नागरिकाने आपलं मतदान पार पाडावं. जसं एप्रिल महिन्यामध्ये आपण पाहिलं, गेल्या आठवड्यामध्ये हिंदू नववर्षाची गुढी रोवण्यात आली. त्याच्या अगोदर ईस्टर फ्रायडे झाला, पाडव्यानंतर ईद झाली, किंवा आता रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे. तर असे वेगवेगळे सण उत्सव पार पाडले जातात. असा हा आपला विविधतेने नटलेला भारत देश आहे. आणि लोकशाहीमध्ये काही प्रमुख उत्सव असतात, ज्यामध्ये स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल. त्याचप्रमाणे मतदान हा देखील लोकशाहीमधला एक प्रमुख उत्सव आहे. तर प्रत्येक सुजाण सज्ञान नागरिकाला माझी विनंती आहे की कुठल्याही भूलतापांना, आमिषांना बळी न पडता सद्विवेकबुद्धीने निर्भीडपणे दहशतमुक्त वातावरणामध्ये आपला मतदानाचा हक्क आपण गुप्तपणे पार पाडावा. आणि भविष्यातील भारतासाठी आपला आवडता उमेदवार आपण लोकशाहीच्या मंदिरामध्ये जनतेमधून म्हणजे लोकसभेच्या निमित्ताने संसदेमध्ये पाठवावा, जो की तो आपला प्रतिनिधी असेल.
जे काही आपले अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या आहेत याची आपणाला जाणीव करून देणारा किंवा उलटदर्शी काही वेळेस आपला आपणासही त्याला ह्या सर्व गोष्टींची जाणीव करून द्यावी लागेल लोकशाहीमध्ये. तर महत्त्वाचे मुद्दे तेच आहेत. रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, आरोग्य सर्वात प्रथम म्हणेल ह्यावेळेस, शिक्षण, रोजगार, सुरक्षितता आणि सत्य माहिती अशा काही तत्वांसाठी आपण पाठपुरावा करावा. जो उमेदवार आपणास पात्र वाटेल, आपणास सर्वांसाठी, जनतेसाठी दिल्लीमध्ये प्रतिनिधी म्हणून किंवा दिल्लीतून आपला प्रतिनिधी म्हणून उलटदर्शी काम पाहू शकेल अशा योग्य कामावरती जास्त निष्ठा असणाऱ्या उमेदवारास आपण निवडून द्यावे. उपहासाने एकच सांगावे वाटते, सेल्फी घेणारा किंवा सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहे किंवा फार म्हणजे प्रसिद्ध आहे, पण ज्याला स्वतःचा खासदार निधीसुद्धा आत्तापर्यंत आपल्या मतदारसंघात खर्ची पाडता आलेला नाही आहे किंवा जनसामान्यांच्या प्रश्नांचा पाठपुरावा देखील करता आलेला नाही आहे. आवर्जून ऐका, मी कुठल्याही पक्षाचा, मग तो सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, असा कुठलाही भेदभाव न करता तुम्हाला एक सद्विवेक बुद्धीने आवाहन करत आहे. सांगायचं उद्दिष्ट एवढंच होतं की काही परकीय लोक देशात येऊन देशाची जी आज लोकशाहीची अवस्था करून ठेवलेली आहे. आता तुमचं वय किती काय हे तुम्हाला त्याबद्दल किती माहिती आहे नाही ह्याबद्दल मी काय सांगू शकत नाही. तसंच प्रसारमाध्यमामधील काही लोक भलेही ते भारताचे नागरिक आहेत असं दाखवतात, पण परदेशात जाऊन विविध प्रसारमाध्यमांद्वारे भारताला.